पंतप्रधान येणार म्हणून नाशिक शहरातले रस्ते धुतले जात आहेत. रामकुंडाकडे जाणारे मार्ग हे स्वच्छ केले जात आहेत. आढावा घेतलेला आहे मुकुल कुलकर्णीनं.
पंतप्रधान नरेंद्र मोदी बारा जानेवारीला म्हणजे उद्या नाशिकच्या दौऱ्यावर आहे आणि नाशिक शहर पूर्णपणे सजवलं जात आहे, स्वच्छता केली जाते, रंगरंगोटी केली जाते आणि अक्षरशः नाशिक शहरातले रस्ते हे धुतले देखील जात आहेत. आपण रामकुंड परिसरामध्ये आहोत. पंतप्रधान मोदी हे रामकुंडावर येणार आहेत, गोदावरीचं पूजन करणार आहे, त्यामुळे इथली स्वच्छता राहावी, त्यांना स्वच्छता नाशिक किती स्वच्छ आहे हे दिसावं यासाठी प्रशासनाकडनं इथे आता दखल घेतली जाते. आणि आपण बघतोय की अग्निशमन दलाच्या जवानांच्या माध्यमातून आता रस्ते धुतले जात आहेत. जे जवान हे आग विझवण्याचं काम करतात आता त्यांच्या माध्यमातून हे रस्ते धुतले जात आहे, कारण गेल्या अनेक दिवसांपासून इथे स्वच्छतेबाबत कायमच प्रश्नचिन्ह उपस्थित केलं जात होतं. मात्र पंतप्रधानांचा दौरा येत असल्यामुळे नाशिक शहराचं रुपडं हे पालटलं जात आहे, नाशिक शहराचं सुशोभीकरण केलं जात आहे. मुख्यमंत्री चार दिवसापूर्वी नाशिकमध्ये आलेले होते, त्यांनी सर्व अधिकाऱ्यांना तंबी दिलेली होती की नाशिक शहरामध्ये कुठेही अस्वच्छता ही दिसायला नको. खरं तर मोदींचा रामकुंडाचा दौरा हा अनिश्चित होता, तो ऐनवेळी दौरा ठरला आणि त्यानंतर प्रशासनाची अशा पद्धतीने लगबग सुरू झालेली आहे. हा संपूर्ण परिसर आहे, याच मार्गाने पंतप्रधान नरेंद्र मोदी हे रामकुंडावर येतील आणि इथून पुढे गेल्यानंतर ते राम गोदावरीचं दर्शन घेणार आहेत, गोदावरीचं पूजन करणार आहेत. मात्र त्याआधी नाशिक शहरात अशा पद्धतीने जोरदार साफसफाई, स्वच्छता आणि अक्षरशः रस्ते धुण्याचं काम देखील सुरू झालेलं आहे. कॅमेरामन मयूर बारगजेसह मुकुल कुलकर्णी, ABP Majha, Nashik.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.